SP, collector, CO आणि आयुक्त. आयुक्त कोण? त्या विभागीय आयुक्त नाही, चार्ज कुणाकडे? ते कुठे? या सगळ्यांनी घेऊन माझे सेक्रेटरी बसतील. मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केलं, त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत. त्या 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट. मी मुद्दे दिलेत, विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आहेत. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्या इथनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का, पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, या सगळ्याच्या संदर्भात मी काय ठरवलंय, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी DPC आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंत सगळं मार्गी लावायचं. ते लास्ट क्षणाला नाही चालणार. पण डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीची होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.